एका गावाच्या रेल्वे स्टेशनवर एक साधा मुलगा रोज चहा विकायचा. लहानशी टपरी, काही कप आणि आयुष्य चालवण्यापुरते पैसे होते. तो मुलगा दिवसभर स्टेशनवर ओरडायचा, चहा, गरम गरम चहा. पण त्याच्या डोळ्यात एक स्वप्न होतं, गरिबी तोडून मोठं होण्याचं. लोक येत होते, चहा पित होते आणि पुढे निघून जात होते. कुणालाही त्याच्या संघर्षाची, त्याच्या स्वप्नांची कल्पना सुद्धा नव्हती. रोज काही रुपये मिळायचे आणि तेवढ्यातच त्याचं घर भागायचं. अनेकदा लोक त्याला कमी लेखायचे, अरे हा काय करणार आयुष्यात, हा तर एक साधा चहावाला आहे, हा आयुष्यभर चहाच विकत राहणार. पण त्या मुलाने ठरवलं होतं की मी फक्त चहावाला राहणार नाही, मी माझं आयुष्य बदलणार आहे. एक दिवस त्याच्याकडे एक श्रीमंत व्यापारी आला. तो चहा पिताना म्हटला, बाळा, तू मेहनत तर भरपूर करतोस, पण फक्त चहा विकून मोठं होणं खूप कठीण आहे. जर तुला खरंच मोठं व्हायचं असेल ना, तर लोकांना फक्त चहा नको, अनुभव द्यायला शिक. त्या शब्दांनी त्या मुलाच्या मनात ठिणगी पेटली. त्याने विचार केला, मी फक्त चहा नाही तर लोकांना एक अनुभव देईल. दुसऱ्या दिवशीपासून त्याने चहाच्या टपरीचं रूप बदललं. साध्या कपांऐवजी स्वच्छ ग्लास, चहासोबत बिस्किट आणि प्रत्येक ग्राहकाला धन्यवाद आणि पुन्हा या असं म्हणायला सुरुवात केला. लोकांना हा बदल खूप आवडला. स्टेशनवर त्याची टपरी प्रसिद्ध होऊ लागली. लोक आता फक्त चहा प्यायला नाही तर त्याच्या नम्रतेसाठी येऊ लागले. काही महिन्यातच त्याची टपरी गावात प्रसिद्ध झाली. त्या मुलाने कमाईतले काही पैसे वाचवले, नव्या टपऱ्या उघडल्या आणि छोटं नेटवर्क तयार केलं. आज तो मुलगा फक्त चहा विकत नाही तर त्याच्या स्वतःचा चहाचा ब्रँड आहे. त्याचं नाव गावभर, जिल्हाभर आणि आता पूर्ण राज्यात ओळखलं जाऊ लागलं आहे. लोक ज्याला फक्त चहावाला म्हणून हसत होते, आज त्यालाच उद्योजक म्हणतात. त्याची यशोगाथा सगळ्यांसाठी प्रेरणा आहे. त्याने एक गोष्ट सिद्ध केली, काम लहान असो वा मोठं, जर विचार मोठे असतील ना तर यश नक्की मिळतं. मित्रांनो, ही कथा आपल्याला सांगते की यश तुमच्या परिस्थितीत नाही, तुमच्या विचारात आहे. जर तुम्ही स्वतःला छोटं समजलात तर जग ही तुम्हाला छोटं मानेल, पण जर तुम्ही स्वतःला मोठं समजलात तर जग तुमच्याकडे आदराने बघेल. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, संधी प्रत्येकांजवळ असते, फक्त डोळे उघडून पाहायला हवं. चहावालाही उद्योजक बनू शकतो जर त्याच्याकडे स्वप्न आणि धैर्य असेल. या चॅनेलला नक्की फॉलो करा, कारण इथे तुम्हाला असेच मोटिवेशनल स्टोरी मिळतील.